देवी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
राहो आता हेची दान, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट.
राहो आता हेची ध्यान, डोळा मन डोळा मन लंपट, डोळा मन
आमचं वाक्य तुमचं त्याच्याहून आहे. कोंड कोंडून धरिना जीव देह भावे पूजिना, देह भावे पूजिना, देह भावे पूजिना.
कोंडू कोंडू धरिना जीव देह भावे पूजिना, भावे पूजिना, देह भावे पूजिना.
होईल येणे कळस आले स्थिरावले अंतर, स्थिरावले अंतर, स्थिरावले अंतर. कोंडू कोंडून धरिना जीवा
देह भावे
देह भावे पूजिना,
भावे.
तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया
पडू द्या, विठोबा पाया पडू द्या, पाया
कुठे ठेवलाय? कोंडू कोंडून धरिना जीवा देह भावे पूजिना, भावे पूजिना, देह भावे.
धरिना जीव देह भावे पूजिना, देह भावे पूजिना, देह भावे पूजिना.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
हे याचं माईक वाढवा बाबा.
रखुमाई.
समजा देशात दिसू आलंय बोराटे महाराज वाजवू लागलेत म्हणून.
चला भाविकांनी भोजनाला बसायचे. महिला मंडळी, सर्वांना विनंती आहे, पलीकडं मंडपामध्ये भोजनाची व्यवस्था केलेली आहे, आपण लवकरात लवकर मंडपाकडे जायचं.
हा, तुम्ही
चला महिला मंडळ, पुरुष मंडळी, चला लवकर.
आमच्या इकडं भजन, तिकडं तुमचं भोजन.
चला चला चला.
आम्ही भजन करतो, तुम्ही भोजन करायचं. चला जावा, सर्वांनी प्रसादाला बसायचं आहे, प्रसादाला बसून घ्या. हां, सर्व महिला मंडळींनी बसून घ्या इकडे. हां हां, चला सर्वांनी बसून घ्या प्रसादाला. आणि ज्यांना भजन ऐकायचं ते ऐकू शकता.
वा वा वा.
निब्बर स्वर लागला. स्वर जसा पाहिजे तसा निब्बर स्वर लागला. वा वा. हरे करणे ते देवा हेची एक पावे सेवा, हेची एक पावे सेवा, हेची एक पावे सेवा. करणे ते देवा हेची
पावे एक सेवा,
हेची एक पावे सेवा,
हेची एक पावे सेवा.
अवघे घडे येणे सांग भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग. अवघे घडे येणे सांग भक्त देवाचे ते अंग,
भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग.
हेची एक वर्म काय बोलिलो तो धर्म, काय बोलिलो तो धर्म, काय बोलिलो तो धर्म. हेची एक वर्म
काय बोलिले तो धर्म, काय बोलिलो तो धर्म, काय बोलिले ते धर्म.
अवघे घडे येणे सांग भक्त देवाचे अंग, भक्त देवाचे अंग, भक्त देवाचे अंग. अवघे घडे येणे सांग भक्त देवाचे
ते अंग,
भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग.
तुका म्हणे खरे, तुका म्हणे खरे,
तुका म्हणे खरे, तुका म्हणे खरे.
वा वा महाराज. तुका म्हणे खरे, तुका म्हणे खरे, तुका म्हणे खरे. किती वर्षातून वाजवतो कुणाला माहित.
तुका म्हणे खरे, तुका म्हणे खरे, तुका म्हणे खरे.
खरे त्रिवाचा उत्तरे, खरे त्रिवाचा उत्तरे, खरे त्रिवाचा उत्तरे. अवघे घडे येणे सांग, आ अवघे घडे येणे सांग. खरे त्रिवाचा उत्तरे,
उत्तरे,
अवघे घडे येणे सांग, अवघे घडे सांग.
अवघे घडे एक सांग.
वा वा वा, एक आगाव आहे. भक्त देवाचे ते अंग. वा, धिंता धिंत धिंत धिंता धिंत. वा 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 महाराज. भक्त देवाचे ते अंग, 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 भक्त देवाचे ते अंग. अवघे घडे येणे सांग, अवघे घडे एक सांग. भक्त
देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग,
अवघे घडे येणे सांग.
अवघे घडे सांग.
वा, आता पंगत बसलेली आहे, गडबडीर केलतो ती उठल्याशिवाय जागा नाही. मध्ये जागा आहे. हरे हरे करिता या सुखा,
करिता या सुखा,
ए करिता या सुखा,
करिता या
सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
माथा पडते संत पाय,
पडते संत
पाय,
माथा पडते संत पाय,
माथा
पडते संत पाय.
सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय,
सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय.
ऐसा लाभ नाही तुझा,
लाभ नाही
तुझा,
ऐसा लाभ नाही तुझा,
ऐसा लाभ नाही तुझा.
विचारिता काही तुझा, विचारिता काही निजा,
काही निजा, विचारिता काही निजा, विचारिता काही निजा, विचारिता काही.
माथा पडिती संत पाय,
माथा पडती संत पाय,
माथा पडते संत पाय,
माथा पडती संत पाय.
सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय,
सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय.
तुका म्हणे गोड,
तुका म्हणे गोड,
तुका म्हणे गोड,
तुका म्हणे गोड,
गोड.
तेथे पुरे माझे कोड, तेथे पुरे माझे कोड.
वा,
माथा पडती संत पाय, माथा पडती संत पाय.
येणे पुरते पोड, येणे पुर पोड,
वा वा, असा योग योग कधी येणार आहे?
माथा पडती
संत पाय,
पाय, माझा पडती संत पाय.
माथा पडती संत पाय.
सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य, सुख कैवल्य, सुख कैवल्य ते काय. माथा पडती संत पाय,
पाय
माथा पडती संत पाय.
सुख कैवल्य ते पाय,
सुख
काय
काय काय
सुख सुख कैवल्य ते काय, सुख कैवल्य ते काय.
सुख पुन्हा तेल लावून चोळू. माता पडते संत पाय,
माथा पडती संत पाय.
माथा पडती संत पाय, माथा पडती संत पाय, माथा पडती संत पाय.
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा
जय जय विठोबा
जय विठोबा रखुमाई.
रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
आय इवलीसे रोप लाविले द्वारी,
त्याचा वेलू गेला गगनावरी,
गगनावरी
मोगरा फुलला मोगरा फुलला,
फुले वेचिता भारू कळव्याशी
देवेची भारू कळयासी आला,
मोगरा फुलला मोगरा फुलला.
वेचिता भारू कळव्याशी आला.
मनाची गुंती गुंपी लासेला,
बाप रखुमादेव
कुमादेव विठ्ठलार्पिला,
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले वेचिता भारू कळव्याशी आला.
चिता वारू कळयासी आला.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानराज माऊली.
हो हेचे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन
आवडी सर्व जोडी.
हेची माझी
न लगे मुक्ती आणि संपदा संत संग दे. साहेब
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे आम्हासी. गुण
गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय. असा पकवाज पुन्हा मिळत नाही हो, जेवढा फायदा आहे तेवढा घेऊया. विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय. आ बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
आ नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा, आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा, तुका म्हणे ज्ञानेश्वरा.
राखा पाया पैकिंकरा, राखा पाया पैकिंकरा, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध.
राखा पाया वैगिंकरा, राखा पाया
करा
करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध.
महाराज तुम्ही सिद्ध,
महाराज तुम्ही सिद्ध,
महाराज तुम्ही सिद्ध,
महाराज तुम्ही सिद्ध. करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध.
करा ज्ञानदेव तुका,
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, तुकाराम तुकाराम
तुकाराम.
पुंडलिका
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जोग महाराज की जय. श्री गंगा माता की जय. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
चला आता सर्वांनी प्रसादासाठी बसून घ्यायचं आहे आणि ठीक 4 वाजता त्र्यंबक महाराज आंबुलगेकर यांची सुंदर अशी प्रवचन सेवा आपल्याला श्रवणास भेटणार आहे. सर्वांनी ठीक वेळेवर 3:45 वाजता इथे येऊन बसायचं आहे. महाराज बरोबर 4 वाजता येतील. का असं?